नमस्कार मित्र हो मित्र हो पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता आज नऊ करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी, उत्तर प्रदेश येथून वितरित केला जाणार आहे. पण मित्र हो, हा पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्याच्या वेळेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. कोणत्या वेळेमध्ये आपल्याला पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे कसं चेक करायचं या संदर्भातील याआधीच्या एका व्हिडिओमधून आपण माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ देखील मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आत्ताच लगेच चेक करा, म्हणजे तुम्हाला पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता मिळणार आहे का हे तुम्हाला समजणार आहे. तर मित्रो, आता पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता आज किती वाजता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे, तर या संदर्भात पीएम इव्हेंट्स वरती माहिती देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, P M Narendra Modi to transfer seventeenth installment to nine crore P M Kisan beneficiaries eighteen June two thousand twenty four five P M. तर मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील नऊ करोड शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संध्याकाळी पाच वाजता वितरित केला जाणार आहे. तर मित्र हो, संध्याकाळी पाच वाजल्यापासून आपल्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात होईल. तर मित्र, ही महत्त्वाची अपडेट माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.